या जिल्ह्यातील महिलांसाठी एक खुशखबर आहे. तर आता महिलांना मोफत शिलाई मशीन, तर आता ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर सर्व महिलांकरिता खुशखबर आहे. तर महिलांना मोफत शिलाई मशीन, तर यासाठी अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, कोणकोणते कागदपत्र, कोणत्या जिल्ह्यात अर्ज इथं सुरू, तर महिलांना मोफत शिलाई मशीन इथं आता सुरू झालेलं आहे, जे की यासाठी अर्ज. तर आता मोफत शिलाई मशीन योजना दोन हजार पंचवीस महिलांकरिता रोजगारांसाठी मोफत शिलाई मशीन मिळवता येणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे मोफत शिलाई मशीन याबद्दल, जे की यासाठी तुम्ही अर्ज कशा पद्धतीने करणार आहात, त्याचप्रमाणे यामध्ये कोण पात्र, फायदे, अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे. तर योजनेचे जे काही उद्दिष्ट आहे, तर ही योजना महिलांना स्वयंरोजगाराची संधी देण्यासाठी सुरू करण्यात आलेली आहे. तर महिलांना घरबसल्या उत्पन्नाची संधी मिळते. तर ज्यांना कोणाला यासाठी जे काही शिलाई मशीनसाठी अर्ज करायचा असेल तर ते अर्ज करू शकतात. तर त्यामध्ये पात्रता आहे उमेदवार महिला, जे काही वय त्यांचं अठरा ते साठ वर्षाच्या आत असणे, अठराच्या वरती साठच्या आत, स्थानिक नागरिकत्व, महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असणे आवश्यक आहे. ज्या कोणाला अर्ज करायचा असेल तर ते महाराष्ट्राचे रहिवासी असणे आवश्यक आहे, तरच त्या महिलांना योजनेचा लाभ इथं दिला जाणार आहे. काय मिळते तर त्यामध्ये शिलाई मशीन तुम्हाला मोफत इथे दिल्या जाणार आहे. तर काही प्रकारात सुई असेल, धागा, इतर सामानसुद्धा तुम्हाला मोफत दिले जाते, जे की शिलाई मशीनसोबत लागते. तर प्रशिक्षण केंद्रातून सुलभ प्रशिक्षण दिले जाते. तर आता तुम्हाला जे की शिलाई मशीन पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्हाला मोफत प्रशिक्षण, त्याचप्रमाणे तुम्हाला पैसे देखील दिले जाते. तर आता अर्ज कसा करायचा आहे, तर आता जिल्हा महिला विकास कार्यालय किंवा सरकारी वेबसाईटवरती जाऊन अर्ज करू शकता. विश्वकर्मा योजनेच्या अंतर्गत तुम्ही मोफत शिलाई मशीन योजनेचा लाभ घेऊ शकता. त्यानंतर अर्जात तुमचे व्यक्ती आणि संपर्क तपशील ऑनलाईन अर्ज किंवा ऑफलाईन सादर करता येणार आहे. तर तुमच्या पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद जिथं असेल तुमचं ठिकाण, तिथून तुम्ही तुमचा अर्ज तिथून सादर करू शकता. तर आता यासाठी जे काही भरपूर जणांचे कमेंट्स येतात की अर्ज आता कसे सुरू झाले, कसं चेक करायचं आहे, तर विश्वकर्मा या पोर्टलवरून देखील तुम्हाला जे की महिलांकरिता अर्ज करता येणार आहे. फायदे, घरबसल्या उत्पन्न निर्माण होणार आहे, महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होतात, रोजगार दिल्यामुळे सामाजिक स्तर सुधारणे. तर या योजनेचे जे काही फायदे आहेत. महत्त्वाच्या टिप्स, अर्ज करताना सर्व डॉक्युमेंट्स व्यवस्थित ठेवा, स्थानिक महिला विकास अधिकारी कडून मार्गदर्शन घ्यायचं आहे.
तर आता मोफत शिलाई मशीन यासाठी व्यवसाय सुरू करायचा असेल तर लगेच अर्ज करा. तर आता मोफत शिलाई मशीन योजना अर्ज सुरू पुणे, नागपूर, ठाणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, बुलढाणा, लातूर, उस्मानाबाद, जालना, बीड, जळगाव, धुळे, नंदुरबार, रत्नागिरी, सांगली, सातारा. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून बिलॉंग करता व तुम्हाला मागच्या महिन्यामध्ये शिलाई मशीन मिळाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. मागच्या वेळेस अर्ज इथं सुरू झाले होते. त्यानंतर नागझिरा, जे काही गड गडचिरोली, त्यानंतर गोंदिया, हिंगोली, परभणी, वाशिम, भंडारा. तर एकोणतीस जिल्हे यामध्ये आहे. तर यामध्ये भंडारा, वाशिम, परभणी, हिंगोली, गोंदिया, त्यानंतर गडचिरोली, त्यानंतर सातारा, सांगली, रत्नागिरी, नंदुरबार, धुळे, जळगाव, बीड, जालना, उस्मानाबाद, लातूर, बुलढाणा, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, अकोला, कोल्हापूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, धा नाशिक, ठाणे, नागपूर, पुणे. तर अशा जिल्ह्यांसाठी ही जी योजना आहे तर सुरू करण्यात आलेली आहे. तर आता ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर लगेच तुम्ही अर्ज करून जे काही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर आता ही जी योजना आहे तर हे पंधरा दिवसाच्या तुम्हाला तुमचा अर्ज इथं सादर करायचा आहे, तरच तुम्हाला मोफत शिलाई मशीन या योजनेच्या अंतर्गत दिले जाणार आहे. तर आता ज्यांना कोणाचे अर्ज इथे राहिलेले असेल किंवा तुम्ही तुमच्या जिल्ह्यांमध्ये अर्ज सुरू झाले होते का व तुम्हाला याचे पैसे जमा झाले का, जे की पंधरा हजार रुपयाची किट तुम्हाला इथे देण्यात येत होती, प्रशिक्षण प्रमाणपत्र, त्याचप्रमाणे शिलाई मशीन तुम्हाला देण्यात येत होती, तर तुमच्या जिल्ह्यात जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा.